नमस्कार मंडळी, ॲस्ट्रोविजनच्या puja_archa_vrat_vaikaley या सिरीजमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे वार आणि शिवपूजन. वेगवेगळ्या वारांच्या दिवशी शिवपूजन कसे करावे हा आजचा आपला विषय आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही ग्रहदोष असतील, ग्रह पीडा असतील, तुमच्या पत्रिकेत एखादा ग्रह बिघडलेला असेल किंवा नीच राशीचा असेल तर तुम्ही त्यावर काय उपाय करू शकता, तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आणखीन एक गोष्ट मी सांगते तुम्हाला, इथे मी तुम्हाला एक थंबनेल दाखवते आहे. हे जे थंबनेल आहे राशी आणि संबंधित आजार, हा माझा पुढचा व्हिडिओ आहे जो पंधरा ऑगस्टला पब्लिश होईल. पंधरा ऑगस्टला हा व्हिडिओ रात्री आठ वाजता तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकाल आणि ह्याच्यामध्ये राशी आणि त्याच्या संबंधित आजारांवर चर्चा केलेली आहे. तर आजचा जो आपला विषय आहे तो ह्या व्हिडिओवरचा उपाय आहे असं समजा. म्हणजे मी जे आजार दिलेले आहेत, म्हणजे जर तुमचा एखादा बिघडलेला ग्रह असेल, म्हणजे एखाद्या राशीचा ग्रह जर बिघडलेला असेल तर तुम्ही काय उपचार करू शकता, त्यावरचा उपाय म्हणजे आजचा व्हिडिओ आहे असं समजा. तर पुढचा व्हिडिओ पंधरा ऑगस्टचा जो व्हिडिओ आहे तो बघायला अजिबात विसरू नका. तर आपण सुरू करूया व्हिडिओला. मी सुरुवात करते आहे. वार आणि शिवपूजन, ग्रहदोष निवारण आणि उपाय. तर नवग्रह शांतीसाठी शिव उपासना केली जाते. वारानुसार खास उपाय किंवा पूजा केली असता विशेष लाभ मिळतो. कसे ते पुढे पाहूयात. तर सोमवार, आता बघा मित्रांनो, मी ह्याच्यामध्ये मंत्र सुद्धा घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्या मंत्राचा जप करू शकता तुमच्या ग्रह राशीनुसार. तर सोमवार, सोमवार हा चंद्रदेवतेचा वार आहे. सोमवारी शिवलिंगावर कच्चे दूध घेऊन अभिषेक करावा आणि ओम श्रां श्रीं श्रोम सह चंद्राय नमः या बीजमंत्राचा जाप करावा. बघा, हा चंद्र, आता चंद्र हा कोणत्या राशीचा स्वामी ग्रह आहे तर कर्क राशी. तर कर्क राशीच्या व्यक्तींनी सोमवारी हे व्रत केले तर चालेल, किंवा सोमवार हा चंद्रदेवतेचा वार आहे, सोमवारी शिवलिंगावर कच्चे दूध घेऊन अभिषेक करावा. म्हणजे जर चंद्र तुमचा बिघडलेला असेल, कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि चंद्र बिघडलेला असेल तर त्या व्यक्तीने सोमवारी हा उपाय करावा. शिवलिंगावर कच्चे दूध कच्च्या दुधाने अभिषेक करावा आणि ओम श्रां श्रीं श्रोम सह चंद्राय नमः हा मंत्र तुम्ही जपावा, तर तुमचा जो चंद्रदोष आहे तो राहत नाही, तो निघून जातो, नष्ट होतो. पुढचा मंगळवार. मंगळवार मंगळदेवतेचा वार आहे. या दिवशी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करून पूजा करावी आणि ओम क्रांग क्रीं क्रोम सह भौमाय नमः या बीजमंत्राचा जप करावा. आता मंगळ जो आहे तो मंगळ मेष राशीचा स्वामी पण मंगळ आहे आणि वृश्चिक राशीचा स्वामी पण मंगळ आहे, तर दोन्ही राशीच्या व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालतो. तुम एकच एकाच देवताची देवतेची तुम्हाला प्रार्थना किंवा आराधना करायची आहे, ते म्हणजे शिवाची पूजा करायची आहे. शिवलिंगावर तुम्ही मसूर डाळ अर्पण करू शकता. मसूर डाळ जी असते ती लालसर रंगाची असते आणि म्हणून ती मंगळाला प्रिय आहे, कारण मंगळाला लाल रंगाच्या वस्तू प्रिय आहेत. शिवाय याशिवाय तुम्ही हनुमानाच्या देवळात सुद्धा जाऊ शकता. मंगळ हा हनुमान देवतेचा सुद्धा वार आहे, तर तुम्ही मंगळ मंगळवारी हनुमान देवतेच्या मंदिरात सुद्धा मारुतीचे पूजन केले अस केले असता सुद्धा चालते. तर मंगळवार मंगळदेवतेचा वार आहे. या दिवशी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करून तुम्ही पूजा करा करू शकता आणि मंत्र आहे ओम क्रांग क्रीं क्रोम सह भौमाय नमः या बीजमंत्राचा जप करावा. अच्छा मित्रांनो, मला एक इथे गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते आहे आणि सुचते आहे. बघा, खूप महत्वाची गोष्ट आहे आणि मला आता इथे हे सर्व सांगता सांगता ही गोष्ट सुचली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की हे जे बीजमंत्र आहेत ते खूप महत्वाचे आहे. हे बीजमंत्र तुम्ही हल हलक्यामध्ये अजिबात घेऊ नका. ऑलरेडी मी मंत्रशास्त्रामध्ये बीजमंत्रांची बीजमंत्रांचं महत्व आहे ते एक्सप्लेन केलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला विशेष सांगते इथे. आता हा मंत्र आहे एक्झाम्पल ओम क्रांग क्रीं क्रोम सह भौमाय नमः. तर आता ह्याच्यामध्ये कोणकोणते शब्द आले, सॉरी कोणकोणते वर्ण आलेले आहेत. जसं आपण शाळेमध्ये बाराखडे शिकतो अ आ इ ई उ ऊ आणि नंतर व्यंजन शिकतो क ख ग घ ङ च छ ते ज्ञ पर्यंत. तर ह्याच्यामध्ये काय काय येत आहे बघा. क्र, क म्हणजे क आणि र, त्याचा उच्चार क्र होतो. नंतर इथे टिंब आले आहे म्हणजे न. नंतर क्रम, इथे क्रॉम आहे बघा, इथे क्रॉम आहे म्हणजे म चा पण उच्चार येतोय आणि ओ चा उच्चार येतोय, बरोबर. नंतर इथे स आहे, इथे स पण आहे, बरोबर. म्हणजे जवळजवळ क र नंतर भौमाय नमः क्रौम सहा क्रौम क्रीम ई येतो आहे इथे, बरोबर. ई येतो आहे. तर आता मी एक्झाम्पल म्हणून सांगते, मला जितकं आठवते तिथे ते तेवढं. बघा, अनाहत चक्र, अनाहत चक्रामध्ये बारा पाकळ्या असतात आणि त्याच्यापैकी क ही एक पाकळी असते. म्हणजे बारा पाकळ्यांचे बारा लेटर्स असतात किंवा बारा व्यंजनं असतात, तर त्याच्यामध्ये क ही एक पाकळी आहे. नंतर इथे र पण येतोय, क्र क क क चा क क क्रला एक क्र क चा पाय मोडला की क्र होतो, तर तिथे र आला आहे. र म्हणजे स्वाधिष्ठान चक्राच्या सहा पाकळ्या असतात आणि त्याच्यामध्ये र हे बीज असते. नंतर इथे आलं आहे न, म्हणजे टिंब म्हणजे आपण न धरतो, टिंब म्हणजे न धरतो. तर मणिपूर चक्राच्या दहा पाकळ्या असतात बघा आणि त्याच्यामधली एक पाकळी न असते. नंतर इथे ओ पण आलाय, क्रॉम म्हणजे ओ, क्रॉम म्हणजे ओचा उच्चार पण इथे येतो आहे. तर विशुद्ध चक्रामध्ये बघा सोळा पाकळ्या असतात आणि त्याच्यापैकी एक पाकळी ओ असते. नंतर इथे स पण आलंय बघा, तर स म्हणजे मूलाधार चक्रामध्ये स येतो आणि मूलाधार चक्राच्या चार पाकळ्या असतात आणि मधला गोल जर धरला त्याच्यावरचं बीज धरलं तर पाच होतात. तर स हे मूलाधार चक्रामध्ये एक पाकळी येते आणि इथे सहा म्हणजे ह पण येतं, ह पण हे बीज येते आहे आणि हे ह बीज आहे ते आज्ञाचक्राचं बीज आहे आणि आज्ञाचक्राला दोन पाकळ्या असतात. म्हणजे जेव्हा तुम्ही हा मंत्र उच्चारणार, ह्या मंत्राचं उच्चारण करणार, ओम क्रांग क्रीं क्रोम सह भौमाय नमः, हे भौमाय नमः पुढचं सोडून द्या, पण मी बीज घेतलेली आहे क्रांग क्रीं क्रोम सहा पर्यंत. तर ह्याच्यामध्ये बघा, जेव्हा तुम्ही हा मंत्र उच्चाराल तेव्हा अनाहत चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, विशुद्ध चक्र, मूलाधार चक्र आणि अनाहत चक्र तुमचं एकाच वेळेला व्हायब्रेट होतं.
तर तुम्ही या मंत्रांना अजिबात लाईटली घेऊ नका. हे जे मंत्रांची बीज आहेत खूप महत्त्वाची आहेत. हे जे मंत्र तुम्ही जेव्हा बीजमंत्र म्हणत असतात तेव्हा तुम्ही तुम्ही एका वेळेला अनेक चक्रांना व्हायब्रेट करत असतात. तुमची चक्र जी आहेत आतली ती बॅलन्स होत असतात. तर म्हणून तुम्ही ह्या चक्रांना आणि या बीजमंत्रांना लाईटली घेऊ नका. तर तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. मी या ह्याच्यावर एक नवीन मंत्रशास्त्राचा व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. तर लवकरात लवकर माझं चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून टाका आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते पाहत राहा. चला आता पुढे जाते. बुधवार बघूया आपण. बुधवार हा बुधदेवतेचा वार आहे आणि या दिवशी शिवलिंगावर दुर्वा वाहाव्यात. बुधाचे दोष असतील तर त्यांचे शमन होते. तसेच ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या बुधाच्या बीजमंत्राचा जप करावा. तर बुध हा कोणत्या राशींची देवता आहे किंवा स्वामी आहे? तर एक कन्या रास आणि मिथुन रास. मिथुन आणि कन्या या दोन्ही राशीचा स्वामी जो आहे तो बुध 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 ग्रह आहे. तर या बीजमंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला आणि शिवलिंगावर दुर्वा वाहायच्या आहे जर तुम्हाला बुधाचे काही दोष असेल किंवा पत्रिकेमध्ये तुमचा बुध ग्रह बिघडला असेल. पुढचा पुढे आहे गुरुवार. गुरुवार किंवा गुरुवार. गुरुवार हा बृहस्पती देवतेचा वार आहे. या दिवशी चण्याची डाळ शिवलिंगावर अर्पित करून पूजा करावी. पत्रिकेत गुरुग्रह संबंधित काही दोष असतील तर अशा प्रकारे दोषांची शांती करता येते. ओम ग्रांग ग्रींग ग्रौं सह गुरवे नमः या बीजमंत्राचा जप करावा. बघा, गुरुचा दो दोष किंवा गुरुपीडा जर तुम्हाला असेल, जर तुमचा पत्रिकेतील गुरु ग्रह खराब असेल, बिघडलेला असेल तर शिवलिंगावर चण्याची डाळ अर्पित करून तुम्हाला ह्या दोषापासून मुक्ती मिळते. तर त्यासाठीचा मंत्र आहे ओम ग्रांग ग्रींग ग्रौं सह गुरवे नमः. तर गुरुवारी हा उपाय करायचा आहे. शिवलिंगावर चण्याची डाळ पिवळ्या रंगाची असते ती अर्पित करायची असते, कारण गुरुला पिवळा रंग प्रिय आहे. पुढे शुक्रवार. शुक्रवार हा शुक्र देवतेचा वार आहे आणि या दिवशी शिवलिंगाची पूजा तांदूळ अर्पण करून करावी. शिवलिंगावर वाहावयाचे तांदूळ खंडित असू नयेत याची काळजी घ्यावी. आणि मंत्र आहे ओम द्रांग द्रीं द्रौं सहा शुक्राय नमः या शुक्राच्या बीजमंत्राचा जप करावा. जर तुमचा शुक्र ग्रह पत्रिकेतला जर बिघडलेला असेल किंवा नीच राशीचा आला असेल तर शिवलिंगावर तांदूळ अर्पण करून शिवलिंगाची पूजा करावी.
तर शुक्राचे जे दोष आहेत पत्रिकेतले ते नाहीसे होतात. शुक्र शुक्रवारी ही पूजा करायची आहे आणि तांदूळ जो आहे तो पांढऱ्या रंगाचा असतो आणि शुक्राला पांढरा रंग हा प्रिय आहे म्हणून तांदूळ अर्पण करायचे असतात. शनिवार शनिवार हा शनिदेवतेचा वार आहे. शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या दिवशी पाण्यात काळे उडीद मिसळून त्या जलाने शिवलिंगावर अभिषेक करावा. ओम सूर्यपुत्राय नमः किंवा ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनीश्वराय नमः या शनीच्या बीजमंत्रांचा जाप करावा. तर शनिवारी शिवलिंगावर तुम्ही काळे उडीद किंवा काळे तीळही चालतील, काळे उडीद पाण्यात मिसळून त्या पाण्याने जलाभिषेक करावा किंवा अख्खे उडीद किंवा काळे तीळ शिवलिंगावर समर्पित करावे, अर्पण करावेत तरीही चालेल. आणि ओम सूर्यपुत्राय नमः आणि ओम प्राम प्रीम प्रोम सा शनीश्वराय नमः ह्यापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. रविवार रविवार अर्थातच आपल्याला माहित आहे की सूर्यदेवतेचा वार आहे आणि या दिवशी शिवलिंगावर गहू अर्पण करून तुम्ही पूजा करू शकता. आणि मंत्र आहे सूर्याचा ओम ह्राम ह्रीम ह्रौम सह सूर्याय नमः. हा महत्वाचा मंत्र आहे. जर सूर्य तुमचा बिघडलेला असेल पत्रिकेत, जर सूर्याला राहूचे ग्रहण लागले असेल तरी तुम्ही हा मंत्र कायम तुम्ही तुम्ही पठणात ठेवू शकता. या मंत्राचा कायम जाप करू शकता. हे जे मंत्र मी वरती दिलेले आहेत त्याचा तुम्ही कायम जप केला तरी चालेल. नुसती ग्रह पीडा टाळण्यासाठी नाही तर एरवी तुमच्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ होईल. तर रविवारी शिवलिंगावर गहू अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे किंवा एखादं सोनेरी रंगाचं फूल किंवा लालसर केशरी असं रंगाचं काही फूल असेल किंवा वस्तू वाहून पूजा केली तरी चालेल. जसं सूर्याचा रंग असतो लालसर केशरी किंवा ग गव्हाचा असतो सोनेरी रंग, तशा एखादी वस्तू किंवा अशा वस्तू दान देणे हे केले तरी चालेल. गहू दान दिले तरी चालतील. तर रविवार हा सूर्यदेवतेचा वार आहे. या दिवशी शिवलिंगावर गहू अर्पण करून पूजा करावी किंवा गहू जर तुम्ही दान दिले एखाद्याला किंवा पीठ महिन्याचं जे पीठ लागतं, गव्हाचं पीठ लागतं ते एखाद्या गरीब कुटुंबाला जर तुम्ही अर्पण केलं तरी चालेल.
नंतर राहू आणि केतू. राहू केतू हे छायाग्रह ज्योतिषशास्त्रात मानले गेले आहेत. त्यांचे दोष असतील तर राहू केतू शांतीकरिता पुढील उपाय करावा. आता राहू केतूचे उपाय आपण पाहूया. पाण्यात निळ्या रंगाची फुले मिसळून त्या जलाने शिवलिंगावर अभिषेक करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा राहू केतूचे बीजमंत्र त्यांचा जप करावा. राहूचा मंत्र आहे ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नम नमहा. केतूचा मंत्र आहे ॲक्च्युली ॲक्च्युली इथे भ्राम भ्रीम भ्रौम पाहिजे, म्हणजे भ्रचा इथे पाय मोडला गेलेला पाहिजे, तो ॲक्च्युली झालेला नाही आहे, तर हे लक्षात ठेवा मित्रांनो. ओम भ्राम भ्रीम भ्रौम इथे हवं आहे. आता मी करू शकत नाही कारण त्यासाठी मला गुगल ट्रान्सलेटवर जावं लागेल आणि व्हिडिओचा वेळ वाया जाईल, त्यामुळे मी आता हे करत नाहीये, पण हे लक्षात ठेवा. ओम भ्राम भ्रीम भ्रौम इथे पाहिजे आहे, सह राहवे नमः असा मंत्र आहे. केतूचा मंत्र ओम स्त्रान स्त्रीन स्त्रों सहा केतवे नमः. तर मी काय वाचलं आता, राहू आणि केतूचे जर तुम्हाला दोष घालवायचे असतील तर पाण्यामध्ये निळ्या रंगाची फुले मिसळून त्या जलाने शिवलिंगावर अभिषेक केला असता राहू आणि केतू या दोन्हीचा उपाय साध्य होतो, पण दोघांचे मंत्र मात्र वेगवेगळे आहेत हे लक्षात ठेवा. राहूचा मंत्र आहे ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः आणि केतूचा मंत्र आहे ओम स्त्रान स्त्रीं स्त्रोम सहा केतवे नमः. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे, त्याचं नाव आहे वार आणि वाराप्रमाणे शिवपूजन किंवा ग्रहदोष निवारण. आणि त्याशिवाय मी तुम्हाला सांगितलं की माझा जे पंधरा ऑगस्टला हा व्हिडिओ पब्लिश होईल राशी आणि संबंधित आजार, तर ह्या व्हिडिओवरचा हा उपाय आहे असं समजा तुम्ही. हा जो उपाय आहे तो त्या व्हिडिओवरचा आहे आणि तो व्हिडिओ अठरा ऑगस्ट सॉरी पंधरा ऑगस्टला पब्लिश होईल, तर तो व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये मला कळवा आणि आजची माहिती कशी वाटली तेही सांगा. त्याशिवाय या स्क्रिप्ट लिहिलेल्या शिवाय मी इतर माहिती सांगते, जसं मी तुम्हाला आत्ता बीजमंत्रांची इथे माहिती सांगितली की ह्या ही बीजमंत्र केवढे महत्त्वाचे असतात, तर ही माहिती लक्षात ठेवा. मी ही स्क्रिप्टमध्ये लिहिलेली नसते, पण स्क्रिप्ट वाचताना मला जे काही आठवतं ते मी तुम्हाला महत्त्वाचं सांगत असते. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.